c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हियन अव्हर्स्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. संगमनेर शहरामधील नवीन नगर रोड या ठिकाणी असलेले अभिनव प्रतिष्ठान नवीन नगर रोड मित्रमंडळाच्या वतीनं अयोध्या येथील प्रभू श्री राम मंदिराची आरास याचा उद्घाटन सोहळा आमदार सत्यजित दादा तांबे यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी दादांच्या हस्ते गणपतीची महाआरती करण्यात आली. या प्रसंगी आमदार सत्यजित दादा तांबे यांनी उपस्थित सर्वांना गणेश उत्सवाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अभिनव प्रतिष्ठान नवीन नगर रोड मित्रमंडळाला I love Sangamner trophy प्रदान करण्यात आली. मंडळाच्या वतीनं आमदार सत्यजित दादा तांबे यांचा सत्कार करण्यात आला. अभिनव प्रतिष्ठान नवीन नगर रोड मित्रमंडळाचे कार्यकर्ते, संस्थापक अध्यक्ष श्री गणेश गुंजाळ, अध्यक्ष श्री रमेशजी आखाडे, तसेच उपाध्यक्ष माननीय डॉक्टर अभिजित घोलप, कार्याध्यक्ष विनायक गुजेटी, तसेच खजिनदार अमोल गुंजाळ, सदस्य श्री संदीप रागीर, मयूर जोशी, पियुष रावल, प्रशांत धमाले, तसेच विकास धमाले, वैभव कदम, अमोल इल्ले, ललित गांडोळे आदींसह मंडळाचे पदाधिकारी, मान्यवर आणि भाविक इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होते आणि या सोहळ्याला ऐतिहासिक रंगत आणण्यात आली आहे.
अभिनव प्रतिष्ठान नवीन नगर रोड मित्रमंडळ या मित्रमंडळाचे अध्यक्ष रमेशजी आखाडे, आमचे मित्र आणि त्याचबरोबर मंडळाचे मार्गदर्शक, नवीन नगर रोडच्या सगळ्या व्यापारी, डॉक्टर, सगळे ऑफिसेस, सगळ्यांचे आधारवड गणेशजी गुंजाळ, प्रत्येकाला अडचणीमध्ये मदत करणारा गणेश. आणि हे जे मित्रमंडळ आहे हे देखील संगमनेर शहरातील एक अत्यंत मानाचं नावाजलेलं मित्रमंडळ आहे. प्रत्येकाच्या अडीअडचणीमध्ये 12ही महिने धावून येणारी ही सगळी मंडळी आहे. यावर्षी देखील त्यांनी अतिशय सुंदर असा आरस केलेला आहे. प्रभू श्रीरामाची एक सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी त्यांनी उभारलेली आहे. आपला संगमनेरचा जो परिसर आहे हा संगमनेरचा परिसर हा दंडकारण्याचा परिसर आहे, ज्या दंडकारण्यामध्ये प्रभू श्रीरामाने आणि सीतामाईने आपले 14 वर्षाच्या वनवासाच्या काळामध्ये ज्या दंडकारण्यामध्ये त्यांनी ते घालवले, त्यातला हा नाशिकचा आणि आपला सगळा संगमनेरचा परिसर आहे. म्हणून हे एकदम पावन अशी आपली भूमी आहे आणि प्रभू श्रीरामाची मूर्ती या ठिकाणी आपण उभा करून संगमनेरकरांना साक्षात अयोध्येचं दर्शन देण्याचा एक प्रयत्न या निमित्ताने केलेला आहे. मी आपल्या सर्व मित्रपरिवाराचे अभिनंदन करतो. या निमित्ताने तमाम संगमनेरकरांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. ह्या गणपती बाप्पाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या परिवारामध्ये, सर्वांच्या कुटुंबामध्ये, सर्वांच्या व्यवसायामध्ये सुख, शांती आणि भरभराट येवो, आपल्याला आनंदी वातावरण आपल्या घरामध्ये निर्माण हो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना व्यक्त करतो. जय श्रीराम.
यावर्षी नवीन नगर रोड मित्रमंडळ या देखाव्याचं उद्घाटन सत्यजित दादा तांबे यांच्या हस्ते नुकतंच संपन्न झालं. तरी सर्व संगमनेरवासियांनी नवीन नगर रोड मित्रमंडळाच्या देखावा पाहण्यास, प्रभू श्रीरामांचा देखावा पाहण्यास मध्ये सर्वांनी यावे व आम्हाला शुभेच्छा द्यावी, एवढं मी बोलतो. दोन शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा मोरया. सुस्वागतम. मी मंडळाच्या वतीने सर्व गणेश भक्तांचं सर स्वागत करतो. आम्ही अभिनव प्रतिष्ठान नवीन नगर मित्र मंडळाचे कार्यकर्ते गेली कित्येक वर्ष कोणत्या ना कोणत्या एका विषयाला धरून दरवर्षी एक गणपतीची आरास करत असतो. सामाजिक विषय असतील, पौराणिक विषय असतील, हे घेत असताना मंडळ काही सांस्कृतिक कार्यक्रम करत असताना सामाजिक कार्यक्रमामध्ये देखील भाग घेत असतं. यावर्षी मंडळाने अयोध्येचं जे राम मंदिर आहे त्याचा गर्भगृहाचा जो देखावा आहे तो आम्ही सादर केलेला आहे. हे संपूर्ण देखावा उभे होईपर्यंत आम्ही आज अक्षर संध्याकाळ पण सगळे दागदुख होतो, कसं होतो काय होतो, पण संपूर्ण मित्रांच्या सगळ्यांच्या परिश्रमाने, आमचे ज्येष्ठ बरेचसे मार्गदर्शक आहे, या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा देखावा छानपणे आज आम्ही जनतेसाठी खुला केलाय. आम्ही सर्व संगमनेरकरांना आवाहन करू इच्छितो की आमच्या देखाव्यास भेट द्यावी आणि सर्वांनी आम्हाला शुभेच्छा द्यावा. जय सियाराम.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची update पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.